नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Kalpana's online academy मध्ये. तर जसं गेल्या झालेल्या लेक्चरमध्ये आपण कूट प्रश्न या भागावरती विविध प्रकारचे प्रश्न पाहिले होते आणि शेवटी मी तुम्हाला सांगितलं होतं की यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सैनिक आणि किल्ला या भागावरती प्रश्न पाहणार आहोत, जे की 2023च्या झालेल्या पोलीस भरतीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असा हा प्रश्न पडला होता. फक्त प्रश्नाला थोडंसं उलटून पालटून फिरवून प्रत्येक जिल्ह्यामध्ये टाकलेलं होतं, पण हा जो प्रकार आहे हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये या प्रकारावरती एक प्रश्न टाकण्यात आलेला होता. तर हा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल, त्यामध्ये सुद्धा अनेक असे कूट प्रश्न घेतलेले आहेत, तर तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमचे बरेचसे मार्क त्या प्रकारामध्ये कव्हर होणार आहेत. तर पहा, आज पाहणार आहोत आपण किल्ला आणि सैनिक. तर किल्ला आणि सैनिक या भागावरती तुम्हाला एक 3 ते 4 प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. त्यापैकी प्रकार पहिला आहे मित्रांनो, पहा, एका किल्ल्यावरती 1200 सैनिकांना 60 दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे, परंतु 30 दिवसानंतर काय झालं की त्या किल्ल्यावर 300 सैनिक आणखीन जास्तीचे येऊन ठेपले. तर आपल्याला विचारलं आहे मित्रांनो, आता जो अन्नसाठा आहे हा सर्व सैनिकांना किती दिवस पुरणार आहे? पहा, असा जर प्रश्न वाचला तर थोडंसं आपण बुचकाळ्यात पडतो. गणित आपलं चांगलं असतं, सर्व गोष्टी येत असतात, परंतु हा प्रश्न थोडासा फिरवला गेल्यामुळे आपल्याला नेमकं लक्षात येत नाही की या प्रश्नामध्ये काय करायचे. तर पहा, घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण हा प्रश्न तुम्हाला प्रत्येकालाच सोडवायला येतो, हे मलाही माहित आहे. फक्त यामध्ये एक ट्रिक्स लपलेली आहे, ती ट्रिक्स आपल्याला शोधायची. पहा, मग ट्रिक्स काय आहे मित्रांनो, आपल्याला क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे की बाबांनो, 1200 सैनिकांना जो अन्नसाठा आहे किल्ल्यावरचा तो 60 दिवस पुरतो. मग काय करा, जशास तसं हे इक्वेशन ठेवा. पहा, 1200 सैनिक आहेत, 1200 सैनिकांना किल्ल्यावरती ठेवलेला अन्नसाठा किती दिवस पुरतो? 60 दिवस पुरतो. पण काय झालं, 60 दिवसांपैकी 30 दिवस हे सैनिक व्यवस्थित जेवले आणि 30 दिवसानंतर काय झालं, याच्यामध्ये आणखीन सैनिक ॲड झाले. म्हणजे पहिल्या सैनिकांचे किती दिवस उरले होते मित्रांनो? 60 पैकी 30 दिवस त्यांचे झाले होते पहिल्या सैनिकांचे, राहिले होते फक्त त्यांचे 30च दिवस. आणि या 30 दिवसांमध्ये पुन्हा किती सैनिक एक्स्ट्राचे ॲड झाले पहा, तर 30 दिवसांमध्ये पुन्हा एक्स्ट्राचे ॲड झालेले आहेत मित्रांनो 300 सैनिक. जर एवढं लक्षात आलं असेल तर हा प्रश्न सोडवणे काहीच अवघड नाही. पहा, जशास तसं ठेवा मित्रांनो, 1200 सैनिकांना पहिला जो 60 दिवस अन्नसाठा पुरणार होता त्यातले 30 दिवस त्यांनी खाऊन टाकले. जो राहिलेला अन्नसाठा आहे हा 1200 सैनिकांना 30 दिवस पुरणार आहे. राहिलेला अन्नसाठा 1200 सैनिकांना किती दिवस पुरणार आहे? 30 दिवस पुरणार आहे. मान्य आहे सर्वांना? आता या 1200 मध्ये एक्स्ट्रा 300 म्हणजे एकूण किती सैनिक झाले मित्रांनो? 1500 सैनिक झालेले आहेत. तर हा राहिलेला अन्नसाठा किती दिवस पुरेल असा आपल्याला त्रैराशिक मांडून घ्यायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचा बेस आहे हा. 1200 सैनिकांना 30 दिवस, तर बाबा रे 1500 सैनिकांना किती दिवस? पण इथे एक चूक करायची नाही मित्रांनो, तिरकस गुणाकार करायचा नाही. कारण जर तुम्ही चलन शिकला असाल तर तुम्हाला समचलन आणि व्यस्त चलन हे माहीत असेल. तर पहा इथे काय होतं मित्रांनो, या ठिकाणी व्यस्त चलन आहे. जेवढे सैनिक वाढत जातील तेवढी त्यांना पुरणाऱ्या अन्नसाठ्याचे दिवस काय होतील, कमी होत जातील, लक्षात घ्या. आणि जेवढे अन्नसाठ्याचे दिवस वाढत जातील मग तेवढी सैनिकांची संख्या काय होईल, घटत जाईल. म्हणजे या ठिकाणी व्यस्त चलन आहे आणि व्यस्त चलन असल्यानंतर कधीच तिरकस गुणाकार करायचा नाही. तर काय करायचं, व्यस्त चलन असल्यानंतर डायरेक्ट समोरासमोरील गुणाकार करायचा. म्हणजे डायरेक्ट इथे काय करायचं, 1200 गुणुले 30 आणि भागिले हे 1500 जशास तसे, जे येईल ते आपलं उत्तर. परत एकदा काय पॉइंट सांगितला लक्षात घ्या. इथेच बऱ्याच जणांचं हे उत्तर चुकतं की सैनिकांना पुरणाऱ्या अन्नाचे दिवस आणि सैनिक यांच्यामध्ये व्यस्त चलन आहे. सैनिक वाढले, अन्नसाठा पुरणारे दिवस कमी होणार आहेत, सैनिक कमी झाले, अन्नसाठ्याचे दिवस वाढणार आहेत. अशा वेळी तिरकस गुणाकार करायचा नसतो. तर जिथे व्यस्त चलन असतं तिथे समोरासमोरील गुणाकार करायचा आणि जिथे समचलन आहे तिथे मग तिरकस गुणाकार करायचा आहे. हा झाला आपला बेसिकचा पॉइंट. तर पहा या ठिकाणी डायरेक्ट यांचा गुणाकार करून टाका. 2 0 2 0 कटून गेले मित्रांनो. पहा 3 1 3, 3 5 15. ओके, वर हे 12 1 राहिलेत आणि हा 0 1 राहिलाय, याला इथे सेपरेट लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5 1 5, 5 2 10, पहा 5 2 10, राहिले 2 आणि हा 0 किती 20, पुन्हा 5 चोक 20. तर पहा राहिलेला जो अन्नसाठा आहे हा एकूण 1500 सैनिकांना किती दिवस पुरणार आहे? 24 दिवस पुरणार आहे. जे पहिले 1200 सैनिक होते यांना 30 दिवस पुरणार होता राहिलेला अन्नसाठा, पण परत मध्ये 300 ॲड झाल्यामुळे ते दिवस कमी झाले आणि एकूण किती दिवस अन्नसाठा पुरणार आहे? तर 24 दिवस हा अन्नसाठा पुरणार आहे. बघा, एकदा तुमची संकल्पना क्लिअर झाली की यावर उलटून सुलटून फिरून कसाही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला तो कॅच करता येतो. बघा, सर्व गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. प्रश्न कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्या अशा गरजू मित्रांपर्यंत हे व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला मग हा प्रश्न तुम्हाला समजला आहे असं समजून मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी पुढचा प्रश्न देते. पहा, लगेच या ठिकाणी व्हिडिओ पॉज करायचा आणि पेन आणि कागद घेऊन बसा, साधा, काही अडचण नाही. लगेच मला याचं उत्तर कमेंटमध्ये टाकून द्या, मी प्रयत्न करेल प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा. तर पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो. पहा पुढे प्रश्न दिलेला आहे. आता इथे सैनिकांऐवजी शाळा आहे, असे अनेक प्रश्न असू शकतात, आणखीन याच्याऐवजी काहीतरी असू शकेल. फक्त प्रश्नाचं बेसिक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर एका शाळेमध्ये 400 मुलांना 12 दिवस पुरेल इतके अन्न आहे. जर त्या शाळेमध्ये अजून 80 मुले नवीन आली तर जेवण मुलांना किती दिवस पुरेल? जे राहिलेलं अन्न आहे हे मुलांना किती दिवस पुरेल? पहा प्रश्न पाहून घ्या, व्हिडिओ पॉज करा, लगेच मला याचं उत्तर सोडवून द्या, कारण मी शिकवत आहे म्हणजे तुम्हाला समजलेच पाहिजे. पहा तर पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न, हा जो प्रश्न आहे याची उत्तरं तुमच्या बऱ्याच जणांची बरोबर आली असतील, पण या प्रश्नामध्ये परत थोडासा चेंज केलेला आहे. पहा हा प्रश्न सोलापूर जिल्ह्याला 2023 मध्ये टाकण्यात आलेला होता. पहा तर या प्रश्नात काय सांगितलंय मित्रांनो आपल्याला, एका शाळेत 400 मुलांना 12 दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे, तर त्यामध्ये काही दिवसानंतर नाही, आपल्याला लगेच लगेच त्यामध्ये 80 मुले नवीन ॲड करायची आहेत. आणि आत्ता मग सांगायचं आहे की जो अन्नसाठा आहे हा किती दिवस मुलांना पुरणार आहे. पहा, तर पहा, सुरुवातीला जो काही शाळा चालवणारा आहे त्याला वाटलं की बाबा 400च मुलं आहेत आणि यांना जो अन्नसाठा आहे हा किती दिवस पुरणार आहे, 12 दिवस पुरणार आहे. पण यामध्ये काय झालं, अचानक आणखीन 80 मुलांची वाढ झाली, म्हणजे एकूण किती मुलं झाली आता 480. मांडा यांचं त्रैराशिक आणि करा समोरासमोरील गुणाकार, काहीच अवघड नाहीये. पहा, समोरासमोरील गुणाकार करायचा आहे. पहा, डायरेक्ट 400 गुणुले 12 लिहा आणि त्याला 480 ने भाग द्या. तर पहा, इथे अगोदर आपण शून्याला शून्य कापून घेऊया, म्हणजे उत्तर काढायला सोपे जाते. 12 1 12, 12 चोक 48, मित्रांनो 4 1 4 आणि 0 जशास तसा. पहा, पहिलं हे अन्न 12 दिवस पुरणार होतं 400 मुलांना, पण मध्ये आणखीन 80 मुलांनी उडी टाकल्यामुळे आता जी शिल्लक राहिलेलं किंवा सुरुवातीचं अन्न आहे हे किती दिवस पुरणार आहे, तर 10 दिवस पुरणार आहे. पहा, ओके, आला प्रश्न लक्षात? असाही प्रश्न आपल्याला पडू शकतो. पहा, काही दिवसानंतर आलं तरी आपल्याला अडचण नसावी, लगेच काही माणसं मिळवली तरी सुद्धा आपल्याला त्यामध्ये अडचण नसावी. ओके, तर पहा, यानंतरचा हा जो प्रश्न आहे हा मात्र 100% तुम्हाला सोडवायचा आहे आणि कमेंटमध्ये लगेच मला याचं उत्तर सांगायचं आहे. पहा, हा प्रश्न पडला होता, कुसडगाव कुठे आहे मला माहीत नाही, कुणी जर तिकडला असेल तर कमेंट करा, मी कुसडगावचा आहे. तर तिकडे 2023ला हा प्रश्न पडलेला होता. पहा, अगदी सेम पॅटर्न आहे, मी जसं सांगितलं तसंच तुम्हाला सोडवायचंय, तुम्हाला जमणार आहे, फक्त प्रयत्न करा. चला सांगा मला याचं उत्तर लगेच. आले मग सगळ्यांना उत्तर, काही अडचण नाही. पहा, सैनिक आणि किल्ला याच्यावरती आणखीन तिसरा प्रकार काय विचारला जाऊ शकतो पहा. तर तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं, जसं मगवाच्या प्रश्नामध्ये काही दिवसानंतर सैनिक ॲड झाले होते आणि या प्रकारामध्ये काही दिवसानंतर सैनिक निघून जाणार आहेत, कुठेतरी दुसऱ्या तळावरती त्यांना पाठवण्यात येणार आहे. पहा, तर सांगितलेल्या बेसिक अनुसार मी नाही जरी सांगितला तरी हा प्रश्न तुम्हाला सोडवता येणार आहे. तरी सुद्धा ज्यांना समजलं नसेल त्यांनी पहा यामध्ये बदल काय करायचा आहे.
तर इथे आपल्याला एका वसतिगृहामध्ये सुरुवातीला 150 विद्यार्थ्यांना 45 दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता. पहा, 150 विद्यार्थ्यांना किती दिवस पुरेल? 45 दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता. मग हे विद्यार्थी व्यवस्थित 10 दिवस जेवले. किती दिवस जेवले? 10 दिवस जेवले. म्हणजे राहिले यांचे किती दिवस आता? 45 मधून 10 गेले मित्रांनो, यांचे राहिलेले दिवस आहेत 35. या 35 राहिलेल्या दिवसांमध्येच काय झालं, यांच्या विद्यार्थ्यांमधील 25 विद्यार्थी दुसऱ्या वसतिगृहात शिफ्ट करण्यात आले. आलं लक्षात? म्हणजे जिथं आपण प्लस करत होतो तिथे आपल्याला काय करायचं आहे आता? मायनस करायचं आहे आणि राहिलेलं अन्न त्यांना किती दिवस पुरेल हे काढायचं आहे. तर पहा, सुरुवातीला होते विद्यार्थी 150, 150 विद्यार्थ्यांना जे शिल्लक राहिलेलं अन्न आहे हे पुरणारे 35 दिवस. या 10 दिवसांशी आपला काहीच संबंध नाही. जे जेवून गेलेले आहेत त्यांच्याशी आपला या प्रश्नात काही संबंध नाही. 150 विद्यार्थ्यांना 35 दिवस अन्न पुरते. पहा, यातले 25 कमी करा, यांना दुसरीकडे पाठवा. राहिलेल्या 125 विद्यार्थ्यांना हेच अन्न किती दिवस पुरेल? त्रैराशिक मांडा, पण गुणाकार करताना समोरासमोरील गुणाकार करा, कारण या प्रकारामध्ये स्टार्टिंग टू एंड व्यस्त चलनच आहे. त्यामुळे काय करायचं, 150 गुणाकारामध्ये 35 भागाकारामध्ये 125. पहा, इथे तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर टाकून द्या गुणाकार, काय अडचण नाही. तर पहा, कुणी कुणाला भाग जातो मग आता 35च्या पाड्यामध्ये 125 येतात का पहा. समजा 35चा पाडा येतच नसेल तर आपलं 5ने भाग द्या. 25 पाचा 125, 25 सख 150, 5 1 5, 5 7 35 आणि 7 सखून 42 दिवस. तर पहा, आता दिवसांची संख्या पहिल्या दिवसांपेक्षा वाढलेली दिसेल, कारण खाणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे. आपल्या घरातलं साधं उदाहरण आहे, माणसं वाढले की राशन जास्त लागतं, माणसं कमी झाले की राशन कमी लागतं. पहा, म्हणजे जे राशन भरलंय त्या दिवसांची संख्या कमी जास्त होते. अगदी हे सुद्धा तसंच आहे. आपण सुरुवातीला 150 विद्यार्थ्यांसाठी राशन भरलं होतं 35 दिवसांचं, पण त्यातले 25 विद्यार्थी निघून गेले. मग ते 35 दिवसांचं राशन आपल्याला किती दिवस पुरलं? पुन्हा 42 दिवस पुरलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारचा एक प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पडू शकतो, कारण आतापर्यंत बऱ्याच पुस्तकांमध्ये सैनिक वाढलेले दिले आहेत, विद्यार्थी वाढलेले दिले आहेत, पण घटलेली संख्या दिलेली नाही. तर पहा, प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी असाच एक प्रश्न देत आहे, लगेच मला सोडवून याचं उत्तर कमेंट करा.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रॅक्टिससाठी प्रश्न मी तुम्हाला तोंडी सांगते, काही अडचण नाही. तर एका वसतिगृहामध्ये 200 विद्यार्थी होते पहा, आणि त्यांना 60 दिवस पुरेल एवढा अन्नसाठा होता. लिहून घ्या, 200 विद्यार्थी होते, त्यांना 60 दिवस पुरेल एवढा अन्नसाठा होता. आणि 10 दिवसानंतर काय झालं, त्यातले 50 विद्यार्थी निघून गेले, म्हणजे राहिले किती आता 150च विद्यार्थी राहिले. तर या 150 विद्यार्थ्यांना राहिलेला अन्नसाठा किती दिवस पुरेल? पहा, तोंडी सुद्धा प्रश्न सोडवू शकता. 200 विद्यार्थ्यांना 50 दिवस, तर 150 विद्यार्थ्यांना किती? 200 गुणुले 50 भागिले 150, तोंडी सुद्धा उत्तर येतं. इतका सोपा हा प्रकार आहे. ओके, सोडवा आणि कमेंटमध्ये मला कळवा. चला, यातला तिसरा अतिशय महत्त्वाचा, पोलीस भरतीला आतापर्यंत विचारला नाही, पण आता सर्व सैनिक झाले, वाढणारे झाले, कमी होणारे झाले, आता हा जो प्रकार आहे हा ॲडव्हान्स आहे, त्यामुळे पुढच्या परीक्षेत हा प्रकार पडू शकतो पहा. कारण जे झाले त्याची मुलं तयारी 100% करतात, पण त्यावर ॲडव्हान्स काय टाकता येईल हे ते पाहत असतात पहा. आता पुढचा जो प्रकार आहे हा प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलंय मित्रांनो, एका किल्ल्यावर काही सैनिकांना, आता सैनिकांची संख्या दिलेली नाहीये, एका किल्ल्यावर काही सैनिकांना 50 दिवस पुरते, 50 दिवस अन्न पुरते. 10 दिवसानंतर किल्ल्यावर आणखीन 500 सैनिक जास्तीचे आलेत पहा, तर त्यामध्ये उर्वरित अन्न आता त्यांना 35 दिवस पुरते. तर सुरुवातीला किल्ल्यावर किती सैनिक होते? एक मिनिट. तर सुरुवातीला किल्ल्यावर किती सैनिक होते असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता दिसतोय प्रश्न सर्वांना? पहा, एकदा नाही दोन वेळा वाचून घ्या आणि काय करावं लागेल हे लक्षात घ्या, कारण हा प्रश्न आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला 100% पडणार आहे पहा. तर पहा, प्रश्नावर विचार करा आणि काय याचं उत्तर येऊ शकतं हे लक्षात घ्या. प्रश्न जरी तुम्हाला वाचायला अवघड असला तरी सोडवायला तितकाच सोपा आहे पहा. आणि जी ट्रिक्स आपण तिकडे वापरली होती तीच ट्रिक्स आपल्याला इथे सुद्धा वापरायची आहे. आता इथे फरक एवढाच की आपल्याला दिवसांची संख्या न काढता सुरुवातीला किती सैनिक होते हे विचारलेले पहा. तर काय करायचं मित्रांनो, सुरुवातीचे सैनिक काही आपल्याला माहीत नव्हते म्हणून आपण ते सैनिक धरूयात की बाबा एक सैनिक होते, एक सैनिकांना 50 दिवस पुरेल एवढे अन्न होते, त्यांनी 10 दिवस जेवले आणि जेव्हा त्यांचे 40 दिवस उरले होते या 40 दिवसांमध्ये त्यांच्यामध्ये आणखीन 500 सैनिक काय झाले, ॲड झाले पहा. तर हे इक्वेशन आपल्याला फक्त मांडायचं आहे पहा. एक सैनिकांना राहिलेलं अन्न किती दिवस पुरणार आहे, 40 दिवस पुरणार आहे पहा. एक सैनिकांना राहिलेलं अन्न 40 दिवस पुरणार आहे. पुन्हा काय झालं, या एक्स मध्ये किती आले, एक्स अधिक राहिलेले 500 सैनिक ॲड झाले. आणि आता आपल्याला इथे यांना पुरणाऱ्या अन्नाच्या दिवसांची संख्या दिलेली आहे की बाबा राहिलेलं अन्न यांना किती दिवस पुरणार आहे, 35 दिवस पुरणार आहे. आता फक्त हे मांडलेलं इक्वेशन आपल्याला सोडवून घ्यायचं आहे. परत लक्षात घ्या, आपल्याला सैनिक किती आहेत ॲक्च्युअलमध्ये हे माहीत नव्हतं. मी सैनिक धरले यक्स, किती दिवस जेवले याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही, किती दिवस राहिलेत त्यांचे तर ते आहे 40 दिवस. यक्स सैनिकांना राहिलेलं अन्न 40 दिवस पुरत होतं, पण या यक्समध्येच 500 सैनिक आले आणि त्यांना मग हे अन्न 35 दिवस पुरलं. तर सांगा मग सुरुवातीला किती सैनिक होते, जशास तसा यांचा तिरकस गुणाकार समोरासमोरील गुणाकार करून हे इक्वेशन सोडवून घ्या. आता यांचा मी समोरासमोरील गुणाकार केलाय, पण ही संख्या भागाकारात आहे आणि बरोबर चिन्हाच्या इकडे काय दिलेले आहे आपल्याला, 35 दिलेले आहेत. मग ही भागाकारातली संख्या जर बरोबर चिन्हाच्या पलीकडील बाजूस नेली तर भागाकाराचं रूपांतर तुम्हाला माहीतच आहे कशामध्ये होतं मित्रांनो, गुणाकारामध्ये होतं. पहा परत एकदा तुम्हाला सांगते, यक्स गुणुले 40 जशास तसं बरोबर हे 35 आणि कंसामध्ये ही भागाकारातली संख्या इकडे आली यक्स अधिक 500. तर पहा कंसाच्या बाहेर 35 आहेत, 35ने आपल्याला दोन्ही संख्यांना आता गुणून घ्यावे लागणार आहे. म्हणून 40 गुणुले यक्स हे झाले 40 यक्स बरोबर 35 गुणुले यक्स हे झाले आपले 35 यक्स अधिक 35 गुणुले 5, 35 5 175, 2 0 जशास तसे. ओके, आता पहा हे अधिक 35 आहेत, बरोबर चिन्हाच्या इकडे जर आले तर हे काय होतील मित्रांनो, वजा 35 होतील. म्हणून 40 यक्स वजा 35 यक्स बरोबर इकडे निव्वळ राहिलेले आहेत 17,000 500. तर काय करायचं आहे आपल्याला, 40x मधून 35x गेले, पहा इकडे देते, 40x मधून 35x गेले, किती x राहिले, 5x बरोबर 17,500. हे 5 आणि x मध्ये गुणाकार आहे मित्रांनो, बरोबर चिन्हाच्या जर इकडे नेलं तर बरोबर तुम्हाला या ठिकाणी x ची संख्या मिळणार आहे. 5 ने भाग द्या, 5 1 5, 5 त्रिक 15, राहिले 2, 5 5 25 आणि 2 0 जशास तसे. पहा x ची किंमत किती आलेली मित्रांनो, तर 3500 एवढी x ची किंमत आलेली आहे. म्हणजे सुरुवातीला किल्ल्यावर सैनिक किती होते, 3500 एवढे सैनिक होते. पहा तुम्हाला प्रत्येक गोष्ट डीपली समजावून सांगावी लागली म्हणून मला एवढा वेळ लागलेला आहे. पण जर तुम्ही याची प्रॅक्टिस केली, वारंवार हा प्रकार सोडून बघितला तर तुम्हाला विदिन काही सेकंदामध्ये हा प्रश्नसुद्धा सुटून जाणार आहे. पहा तर पहा प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी आणखीन एक प्रश्न देत आहे, पण तत्पूर्वी आजचा हा प्रकार कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखीन तुम्हाला काय शिकायला आवडेल हे कळवा आणि आजचा प्रकार सगळ्यांना समजला का? या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या घरी दिलेल्या प्रॅक्टिससाठी दिलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. आणि यापूर्वी मी तुम्हाला असाच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जर पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी एक प्रश्न देत आहे. त्यानंतर सर्वांना नमस्कार, पुन्हा भेटूयात आपण आपल्या अशाच एखाद्या लेक्चरमध्ये. पहा हा प्रश्न तुम्हाला सोडवून मी ज्या पद्धतीने सांगितलाय त्याच पद्धतीने सोडवायचा आहे आणि 100% याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ओके, सर्वांना नमस्कार, पुन्हा भेटूयात आपण अशाच आपल्या लेक्चरमध्ये.